नमस्कार, आज आपण मोठ्या मापाचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस मोठ्या मापाचं कटिंग करताना ताईंना मुंड्याचा आकार, कटोरीचा आकार मापं टाकताना गडबड होते. त्यांच्या कमेंट होत्या, त्यानुसार आपण आज हा 38 छातीच्या मापाचा कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यात सगळे छोटे छोटे जे बाहेर आहे ते आपण बघणार आहोत. इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. आता आपण मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग आपल्याला इथे सोबत काढायचे आहेत. ही पॅटर्न काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताई पण पॅटर्न काढू शकतात, ही पद्धत आहे. आता ज्यावेळेस आपल्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं, सुरुवातीला इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे, मग पॅटर्न बनवायचं. आता ज्या ताईंचा छातीचा गोलवा जास्त मोठा आहे त्यांनी 1.5 इंचाऐवजी इथे अंतर 2 इंच सोडायचं आहे. जेवढा छातीचा गोलवा मोठा तेवढा ह्या अंतरात आपल्याला बदल करायचा आहे. मीडियमसाठी हे 1.5 इंच सोडा. हे 1.5 इंच अंतर आपण आधी सोडलेलं आहे. मग आपण इथे उंचीचं माप घेणार. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. तुमची जी उंची असेल ती तुम्ही या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. आता 38 छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहोत 5.5 इंच. हे अंतर जोडून घेतलं. त्यानंतर मुंडा घेणार आहोत 5.75 इंच. हे 5.75 इंचावर मार्किंग केलं. 5 इंच आणि टेप वरच्या 6 रेषा लक्षात घ्या. बऱ्याच ताईंना हे 5.75 वगैरे अंतर लक्षात येत नाही. हे 5.75 इंचाचं मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता छातीचा चौथा भाग येणार आहे 9.5 इंच. 38 छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच. हे 9.5 इंचावर मार्किंग केलं आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, त्यामुळे सरळ खाली हे पट्टीने जोडून घेतलं. आणि जर कमर घेराचा अंतर टाकायचा असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने तुम्ही इथे माप घेऊ शकता. मग आता मुंढ्यांचा आकार द्यायचा. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देणार. हे पॉइंट मॅच करत आपल्याला आकार द्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इथे 1 इंचावर मार्किंग केलं, इथे 1 इंचावर मार्किंग केलं आणि हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला इथे गळाखोली घ्यायची आहे. आता गळाखोली घेताना शोल्डरच्या पट्टीनुसार आपल्याला ह्या अंतरात तुम्ही छोटा मोठा बदल करू शकता. मी इथे 2.5 इंचाची गळाखोली घेतलेली आहे. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळा आहे 5.5 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. गळ्याच्या उंचीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदल करू शकता. त्यानंतर योगपट्टीसाठी इकडनं 2 इंचावर मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडनं 2 इंचावर मार्किंग करायचं. यात योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला वेगळी काढावी लागते. 4 इंच आणि 3 इंचाची योगपट्टी आपल्याला काढावी लागते.
तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा, तुमच्या अडचणींचं त्यात निरसन केलं जाईल. पुन्हा वरती इकडे 2 इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं. इथे गळ्याला आकार द्यायचा राहिला तो आकार देऊन घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा कटोरी राऊंड. कटोरी राऊंड आपल्याला ह्या पॉईंट पासून योगपट्टीच्या रेषेवर तिरकस स्टेप घेऊन 8 इंचावर मार्किंग करायचं आहे. हे 8 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. मग हे जे 8 इंच आपण अंतर घेतलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे, म्हणजे 4 इंचावर याचा मध्य येणार आहे आणि मध्यापासून खाली 2 इंचावर मार्किंग करायचं. हे मार्किंग दोन्ही बाजूला तिरकस जोडून घ्यायचंय. याच्यामध्ये परफेक्ट कटोरा निघतो, म्हणजे तुम्हाला कपड्यावर कुठेही वाढवायचा नाहीये. इथे सगळं आपण शिलाई मार्जिन वाढवूनच सगळं पॅटर्न कटिंग करतो, त्यामुळे हे पॅटर्न कपड्यावर कुठेही वाढवायचं नाही. ह्या कोपऱ्यातून इकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि कटोरीचा गोलाकार द्यायचा. हा गोलाकार देत असताना साईड पीसकडनं हात वळवत ह्या पॉइंटला येऊन आपल्या इकडे गळ्याकडे हात जोडायचा आहे. ह्या अशा पद्धतीने हा 38चा मोठा गोलाकार छान कटोरा तयार होतो. आणि ह्या टक्सचं शिवण करताना आडवा 1.5 इंच शिवायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला 3 इंच शिवायचा आहे. टक्सचं शिवण हे ब्लाऊजच्या उंचीवर अवलंबून असतं. ब्लाऊजची उंची कमी, टक्सचं शिवण कमी. ब्लाऊजची उंची जास्त, टक्सचं शिवण थोडं जास्त. थोडं म्हणजे पाव पाव इंचाचं वगैरे फरक करायचा, त्यापेक्षा जास्त फरक करायचा नाहीये. आता याचं कटिंग करून घेऊया. आणि हा कटोरा कपड्यावर ठेवताना क्रॉसमध्ये ठेवायचा. बाकीचे सर्व भाग डिझाईननुसार आडव्यात किंवा उभ्यातच ठेवायचे, फक्त कटोरा आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये ठेवावा लागतो. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. त्यासाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा. आता आपल्या इथे झाला हा पुढचा भाग तयार आणि हा खालच्या पेपरवर झाला हा मागचा भाग तयार. मग हे जे वाढवलेलं 1.5 इंच अंतर आहे ते मागच्या भागातून आपल्याला काढून टाकायचं आहे. वाढवलेलं अंतर जे असतं ते फक्त कटोऱ्यासाठी असतं, मागच्या भागासाठी नाही. मग आपण ते काढून टाकूया. टेपने पुन्हा 1.5 इंच अंतर इकडनं मोजून घेऊया आणि ते अंतर काढून टाकूया. पॅटर्न काढण्याची सोपी पद्धत आहे ही. तरी पॅटर्न काढताना ताईंना काही अडचण येत असेल तर कमेंट करा, पुढचा व्हिडिओ अजून सोप्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करू. हे जे वाढवलेलं होतं ते आता कैचीने कापून टाकूया. त्यानंतर पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर टाकायचं. 2.5 इंच आपण गळाखोली घेतलेली होती, ती गळाखोली घेतली. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं 9.5 इंच. खालचं अंतर तुम्हाला पसरट पाहिजे असेल तर तुम्ही इथेच वाढवून घ्या, म्हणजे गळ्याचा आकार तुम्हाला पुन्हा बदल व्यवस्थित होईल, वेगळे वेगळे आकार जमणार नाही.
हे बघा, इथे कोपऱ्यातच आकार केला म्हणजे पूर्ण वरतीपर्यंत हात नेण्याची गरज नाही. आणि हे आडवा टक्सचं शिवण शोल्डरचा मध्य करा किंवा तुम्ही 4.5 इंच आडवं घ्या आणि उभा टक्स आपल्याला 5 इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे गळ्यापेक्षा पाव इंचाने टक्सची उंची आपल्याला कमी घ्यायची. आणि हा टक्सचं शिवण पूर्ण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि तिकडची बाजू अर्धा इंच. हे अशा पद्धतीने आपण हे टक्सचं शिवण करणार आहोत. आता याचं कटिंग करून घेऊया, मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. तुमच्या आवडीचा पण गळा तुम्ही इथे टाकू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीचा गळ्याचं शिवण करायचं आहे तसा गळा इथे तयार करू शकता. हा झाला आता आपला मागचा भाग तयार. पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. सर्वात पहिले मुंड्याचा आकार कापून घ्यायचा, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया, कटोरा कापून घेऊया. बघत असताना तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. इथे छान गोलाकार कटोरा तयार शिवण कटिंग झालेला आहे. कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे कटिंग परफेक्ट करा म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. हे झालं आपला कटोरा आणि साईड पीस तयार. याला आपल्याला 4 इंच आणि 3 इंच अशी योगपट्टी टाकायची. बाकी आडवा अंतर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच आणि इकडनं 4 इंच, इकडनं 3 इंच. योगपट्टी कटिंगचा व्हिडिओ पण आपण सेपरेट यूट्यूबला अपलोड केलेला आहे. उगाच व्हिडिओची वेळ वाढवण्यापेक्षा कमी वेळामध्ये आपल्याला कटिंग शिकायचं आहे. आणि हे झालं मागच्या भागाचं कटिंग. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे. तुमच्या आवडीची बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.